माझ्या पप्पाची डेथ झालं आता दहा पंधरा दिवस झाले. घरात बसले होते लेडीज लोक, येऊन डायरेक्ट वायर कापून गेला आणि काय बोलतं, जे करायचं जाऊ तिकडे विचारा आणि करायचं आहे करा. मी बोललो आज भरणार होतो, त्यामुळे मी गावावरून आलो काल काल आलो, आज भरणार होतो संध्याकाळपर्यंत. त्यानं टाईम नाही दिला आणि बघितलं ना, डायरेक्ट कापून गेलेले.
जोरात बोला काका.
माझं नाव अशोक गोपाळ सोनवणे. मी पुष्प प्लाझामध्ये राहतो, बी बी विंग एकशे पाच रूम नंबर. मग मी घरात असताना माझी येऊन लाईट कापली. माझा तीन महिन्याचा बिल बाकी होता, कमीत कमी सांगायचं होतं त्यांनी. आणि हर महिन्याला बिल जास्त येतो मला, सतराशे अठराशे. आमच्या घरात कोण क कमवणारे नाही आहे.
पगारामध्ये आपलं उदरनिर्वाह चालवतात. त्यात मुलांचं शिक्षण आलं, घर घरभाडे आले, घरांचे हप्ते आले आणि यातून यांचं हे वाढीचं बिल आहे हे चार चार पाच पाच हजार. जिथे पहिलं तीनशे रुपये बिल यायचं तिथे पाच पाच सहा सहा हजार बिल येत आहे. परंतु यावर कोणीही बोलायला तयार नाही, याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. या टोरंटचा पहिल्यापासून विरोध आम्ही केलेला आहे, आम्ही आम्ही आजही विरोधात आहोत. पण हे कुठंतरी आज सर्व मोठ्या ने- नेते मंडळी सर्वांनी या याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज साईनाथ नगरमध्ये पण एक घटना घडली होती. त्यांची लाईन घरामध्ये नागरिक असताना, रहिवासी राहत असताना तिथे बाहेर येऊन लाईट कटिंग करून गेले. आज हा माझ्यासोबत हा कृष्ण आहे, याचे वडील ऑफ झालेले आहेत आणि ऑफ झाले असताना याच्या घरामध्ये विचार करा, तिथे येऊन लाईट कटिंग करून गेले आणि यांनी ज्यावेळी सांगितलं लाईट कट करू नका, मी बिल बिल जाणार आहे, तरीही उद्धटपणे बोलले आणि लाईट कट करून गेले. हे चुकीचं आहे. यासाठी आम्ही आज इथे निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही आज निवेदनाच्या धडाकेबाज युवा पक्षांच्या माध्यमातून आम्ही यांना.